नमस्कार, मी प्रतिभा आपले Home food Marathi या चॅनलवरती आपले स्वागत करत आहे. आज आपण अळूच्या पानाचं सुक्कं असं बेसन बनवणार आहोत. बघा, संपूर्ण जे अळूची पानं आहेत ते व्यवस्थित मी धुवून घेतलेले आहे आणि व्यवस्थित आपण सर्व एकखट्टा करून याची छान अशी बारीक कट करून याची छान सुक्कं असं बेसन तयार करणार आहोत. अळूच्या पानाची तुम्ही छान पातळ भाजीसुद्धा खाल्ली असेल किंवा अळूच्या पानाची तुम्ही वडीसुद्धा खाल्ली असेल. दोन्ही पदार्थ खूप छान लागतात. आज आपण त्याचं सुक्कं असं बेसन, अळूच्या पानाचा आपल्या आहारामध्ये नक्की तुम्ही समावेश करावा. अळूच्या पानामध्ये भरपूर प्रमाणात काय आयर्न, कॅल्शियम भरपूर प्रमाणामध्ये असतं आणि ही जी भाजी आहे नॅचरल प्रोसेसने तयार झालेली असते. यामध्ये कोणत्याही प्रकारच्या खताचा किंवा फवाऱ्याचा वापर न करताही नॅचरल पद्धतीने उगवलेली भाजी असते. या भाजीचा तुम्ही आहारामध्ये नक्की समावेश करावा. तर बघा, अशा पद्धतीने जी संपूर्ण जी भाजी आहे मी ती व्यवस्थित कट करून घेतलेली आहे. आता आपण याची छान सुक्कं असं बेसन तयार करून घेऊया. बघा, अळूच्या पानाचे असं सुकं बेसन खूप छान तयार होतं, तर एकदा तुम्ही नक्की ट्राय करून पहा. बघा, संपूर्ण भाजी मी अशा पद्धतीने कट करून घेतलेली आहे. त्यानंतर बघा, आता अळूच्या भाजीचं आपण साहित्य पाहूया. त्यासाठी बघा, एक कांदा घेतलेला आहे, 4-5 हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहे, एक टमाटर घेतलेला आहे, 5 ते 6 लसूण पाकळीची पेस्ट घेतलेली आहे, एक वाटी बेसन घेतलेलं आहे, जिरं आणि मोहरी घेतलेली आहे अर्धा चम्मच, अर्धा चम्मच लाल तिखट घेतलेला आहे, हळद घेतलेली आहे आणि चवीनुसार मीठ घेतलेलं आहे. तिखटाचे प्रमाण आवडीप्रमाणे कमी जास्त करू शकता. त्यानंतर बघा, कढईमध्ये मी 1 ते 1.5 पळी मी तेल घालून घेतलेलं आहे. तेल छान तापल्यानंतर यामध्ये जिरं मोहरी घालून घेतलेलं आहे. जिरं मोहरी छान फुलल्यानंतर आपण त्यामध्ये कांदा, मिरची आणि लसूण आणि टमाटर जे घेतलेले ते आपण घालून घेऊया. बघा, संपूर्ण जे मसाले घेतले ते मी संपूर्ण मसाले आता घालून घेत आहे. आता तेलामध्ये आपण छान मस्त कांदा आणि टमाटर मऊ होईपर्यंत छान परतून घेऊया. अशा पद्धतीची सुकी भाजी तुम्ही टिफिनला सुद्धा देऊ शकता. खूप छान ही भाजी तयार होते. त्यानंतर बघा, जी लसूणची पेस्ट होती ते सुद्धा मी घालून घेतलेली आहे. बघा, आता व्यवस्थित तेलामध्ये आपण छान परतून घेऊया. त्यानंतर बघा, जे सुके मसाले घेतलेले आहेत ते सुद्धा आपण घालून घेऊया. आता हे सुके मसाले सुद्धा आपण मस्त छान तेलामध्ये परतून घेऊया. सुके मसाले छान परतून घेऊया तेलामध्ये. त्यानंतर बघा, आपण जी भाजी अळूचे पानं जे चिरून घेतलेली आहे बारीक ते घालून घेऊया आणि तेलामध्ये आपण छान मऊ होईपर्यंत भाजी तेलामध्ये परतून घेऊया. साधी आणि सोपी रेसिपी करायला आपण चवीला खूप छान हे अळूचं जे बेसन आहे ते तयार होतं.
अशा पद्धतीने बघा संपूर्ण जी भाजी आहे ती व्यवस्थित आपण आता शिजवून घेऊया. अळूची पानं थोडीशी कडक असतात, त्यामुळे शिजायला थोडासा वेळ लागतो. आता आपण झाकण ठेवून याच्यावरती थोडीशी 1 मिनिटं वाफ काढून घेऊया. बघा आता व्यवस्थित ती तेलामध्ये परतून घेतलेली आहे. झाकण ठेवून याची आपण आता वाफ काढून घेऊया. बघा वाफ काढल्यानंतर जे आपण अळूचे पान आहेत थोडेसे मऊ झालेले आहेत आणि संपूर्ण जे पानं सुद्धा शिजलेले आहेत. त्यानंतर आपण जे बेसन घेतलेलं आहे बेसन घालून घेऊया. थोडं थोडं बेसन घालून आणि व्यवस्थित फिरून घेऊया. बेसनचं प्रमाण जर जास्त झालं तर अगदीच कोरडी भाजी चांगली लागणार नाही चवीला, त्यामुळे जेवढं ओलसरपणा भाजीमध्ये आहे तेवढंच आपण यामध्ये बेसन आपण घालून घेणार आहोत. बघा राहिलेले बेसन सुद्धा मी यामध्ये घालून घेतलेलं आहे. अशा पद्धतीने अळूच्या पानाचं सुक्कं बेसन खूप छान तयार होते. नक्की एकदा तुम्ही ट्राय करून बघा. साधी आणि सोपी रेसिपी आणि खूप छान हे अळूच्या पानाचं बेसन लागतं चवीला. तुम्हाला जर माझी रेसिपी आवडली असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका आणि कमेंटद्वारे नक्की कळवा की ही रेसिपी तुम्हाला कशी वाटलेली आहे आणि तुमच्याकडे अळूच्या पानाला काय म्हणतात हे नक्की मला कमेंटद्वारे नक्की कळवा. बघा थोडीशी परत 1 ते 2 मिनिटं वाफ काढून घेतलेली आहे, तर बेसनाचा पूर्णपणे जो कच्चेपणा आहे तो निघून गेलेला आहे आणि आपलं जे बेसन आहे ते खाण्यासाठी तयार आहे. तुम्ही पोळीबरोबर किंवा भाकरीबरोबर खाऊ शकता. मस्त हे बेसन लागतं चवीला. त्यानंतर आपण डिशमध्ये घेऊया. बघा अळूच्या पानाचं जे बेसन आहे ते तयार झालेलं आहे. संपूर्ण व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद. लगेच भेटूया नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत बाय बाय.